मित्रांनो, ज्या पद्धतीने आपले आई वडील असतात त्याच पद्धतीने मायबापाच्या भूमिकेमध्ये सरकार असतं. आपण साधू संतांना सुद्धा मायबाप म्हणतो. तुम्ही संत मायबाप कृपावंत. साधू संतांना ज्या पद्धतीने आपण मायबाप म्हणतो तसंच सरकारला सुद्धा मायबाप म्हणतो. आणि आज शेतकरी संकटामध्ये आहे. महाराष्ट्रातील मराठवाड्यातील शेतकरी हा संकटामध्ये आहे आणि हीच योग्य वेळ आहे शेतकऱ्यांना मदत करण्याची. आणि सरकार नेमकं शेतकऱ्यांसाठी काय करू शकतं, कशा पद्धतीने करू शकतं, सरकारवर सुद्धा बर्डन येणार नाही. लक्षात ठेवा, सरकार काही पैसा तयार करत नाही किंवा सरकार काही आभाळातून पैसा पाडत नाही. लक्षात ठेवा, त्यामुळे सरकारला सुद्धा सरकारच्या मर्यादा आहेत. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांना मदत तर करू शकते, परंतु कशा स्वरूपात करू शकते यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, आत्ताच आपण देवाभाऊची जाहिरात पाहिली. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, मायबापाच्या स्वरूपामध्ये आहेत. आताच त्यांनी देवाभाऊ नावाची जाहिरात केली, पाहिली, त्यावर करोडो रुपये खर्च झाले. लक्षात ठेवा, करोडो रुपये खर्च झाले. आता हा खर्च कुणी केला, का केला, हा ही भाग सोडून द्या हा भाग, परंतु लक्षात ठेवा, जर हेच करोडो रुपये जर शेतकऱ्यांसाठी दिले असते, अशा अशा अनेक गोष्टी आहेत लक्षात ठेवा, ज्याद्वारे सरकार शेतकऱ्यांना मदत करू शकते. म्हणजे सरकार नेमकं काय करतं लक्षात घ्या, सरकार जिथं नाही तिथं एवढा भरमसाठ खर्च करतं. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमच्या गावाला बंधारा बांधला, त्या बंधाऱ्याचा काही उपयोग नाही, त्याच्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च झाला आणि या वर्षी तो वाहून गेला. आणि या वर्षीच्या पावसामध्ये त्या बंधाऱ्यामुळं इतकं नुकसान झालं, सरकारी रोड पार फुटला, वाहतुकीचा मार्ग ठप्प झाला, पुन्हा तो रोड दुरुस्ती करण्यासाठी लाखो रुपये खर्च, कोट्यावधी रुपये खर्च, आणि त्यामुळे पाण्याचा प्रवाह बदलला आणि शेजारील शेती वाहून गेली, दहा पंधरा एकर शेती वाहून गेली. त्या शेतकऱ्याला काय वाटलं असेल? म्हणजे असे प्रकल्प नेमकं कोण बनवतं? असे बंधारे बांधणारे अधिकारी असतील, कंत्राटदार असतील, आणि यापासून फायदा तर झिरो टक्के, खर्च तर करोडोचा, आणि ह्या सगळा आपल्या राष्ट्राच्या देशाच्या साधन संपत्तीचा अपव्यय आहे.
आणि लक्षात ठेवा, हे केवळ भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे म्हणून नव्हे. याच्या जागी सरकार ठाकरेचं असो किंवा याच्या अगोदर कोणाचंही सरकार असो, कोणत्याही पक्षाचं असो, धोरणे मात्र हेच असतात, धोरणामध्ये बदल झालेला नसतो. शासन अनेक योजना केवळ कार्यकर्ते पोसण्यासाठी, लक्षात ठेवा, केवळ कार्यकर्ते पोसण्यासाठी राबवते. त्यामधून राष्ट्राला, देशाला काही सुद्धा फायदा होत नाही. त्यामध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार होतो आणि हे भ्रष्टाचार करणारे कार्यकर्ते असतील, कंत्राटदार असतील, हे एवढे गड्डर होतात, एवढे श्रीमंत होतात की देवाला लावण्याचा दिवा सुद्धा यांच्या घरामध्ये सोन्याचा असतो. यांच्याकडे पन्नास पन्नास लाखाच्या गाड्या असतात, यांच्याकडे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी करोडोंच्या प्रॉपर्टी झालेल्या आहेत. आणि यापासून कोणाला फायदा, म्हणजे तुम्ही एका विभागामध्ये एखाद्या जिल्हा परिषद गटामध्ये एक माणूस जगवण्यासाठी एक माणूस जगवण्यासाठी हजारो माणसांना मारण्याचं काम करत आहात. म्हणजे ज्या योजनांची गरज नाही, लक्षात ठेवा, ज्या योजनांची गरज नाही अशा योजना लोकांच्या माथी मारल्या जातात. ज्या महामार्गाची गरज नाही तो महामार्गावर त्या महामार्गावर करोडो रुपये खर्च केले जातात. शेतकऱ्यांची मागणी नाही, शेतकऱ्यांचा विरोध आहे, असं असताना सुद्धा त्या महामार्गावर करोडो रुपये खर्च केले जातात. अशा अनेक योजना आहेत राज्यामध्ये ज्यापासून झिरो टक्के फायदा आहे. शासनाने काय करणं गरजेचं आहे, एक विशेष समिती नेमणं गरजेचं आहे, एक विशेष समिती नेमणं गरजेचं आहे आणि अहवाल मागवणं गरजेचं आहे की अशी कोणती कामं आहेत ज्यापासून या देशाला, या देशातील जनतेला कसलाही फायदा नाही आणि देशाच्या साधन संपत्तीचं मात्र अपार नुकसान होत आहे. अशा पद्धतीच्या योजनाला पूर्णपणे कात्री द्यायला हवी आणि पूर्णपणे योजना ह्या वैयक्तिक लाभाच्या आणि डायरेक्ट खात्यावर पैसे जातील या पद्धतीच्या आणायला हव्यात. आता सध्या मराठवाड्यामध्ये ola dushkal आहे आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जवळपास आता शंभरच्या पुढं दोनशेच्या पुढं विहिरी झालेल्या आहेत, म्हणजे भरमसाठ विहिरी आहेत. म्हणजे विहीर नाही असा शेतकरी सापडणं सुद्धा मुश्किल आहे. प्रत्येक गावामध्ये दहा पाच शेतकरी सोडले तर प्रत्येक शेतकऱ्याकडे विहीर आहे. अशामध्ये एक वर्षासाठी तुम्ही ही विहिरीची योजना शासन बंद करू शकतं. ज्या पद्धतीने देवाभाऊंनी करोडो रुपये जाहिरातीवर खर्च केले, असा वेगवेगळा करोडो रुपये खर्च आता म्हणजे मुख्यमंत्र्यांना झोपण्यासाठी पलंग जर वीस लाखाचा असेल कशावर खर्च करायचा? अरे वीस लाखाचा नेमका पलंग सोन्याचा आहे की चांदीचा आहे? आता त्या पलंगाचं मटेरियल नेमकं देशी आहे का विदेशी आहे? कारण नरेंद्र मोदी यांनी आताच घोषणा केली की स्वदेशी वापरा. म्हणजे वीस लाखाचा पलंग नेमका कसा असतो? म्हणजे एक पलंग मुख्यमंत्री आहे, ठीक आहे बाबा, मुख्यमंत्री पदाची प्रतिष्ठा असते, त्यामुळे पन्नास हजाराचा पलंग ठीक आहे, परंतु वीस लाख नेमकं हे काय सुरू आहे? म्हणजे शासन अशा अनेक गोष्टीमध्ये बचत करून सगळ्यात मोठं पहिल्यांदा काम काय करू शकतं, ते सुद्धा या दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांची सरसकट पूर्णपणे कर्जमाफी. ऑलरेडी ऑलरेडी देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीमध्ये ते आश्वासन दिलेलं आहे आणि आश्वासन दिलेलं असताना ते पूर्ण करण्याची ही संधी आहे. एवढे पैसे सहजपणे पैसे उपलब्ध आहेत शासनाकडे. या पद्धतीने जर काम केलं, एक वर्षासाठी विहिरी बंद करा, एक वर्षासाठी दोन वर्षासाठी असले फालतू कामं बंद करा आणि जिथं गरजेचे आहेत, जे गरजेचे रस्ते आहेत, शेतरस्ते आहेत, शेतरस्ते हे अत्यंत महत्त्वाचे असतात, असे शेतरस्ते करा. आणि जे रस्ते गावाला जोडणारे आहेत किंवा शहराला जोडणारे आहेत ते रस्ते चांगले करा. रस्ता चांगला असणं खूप महत्त्वाचं आहे, परंतु इतर ज्या योजना आहेत त्याला थोडी कात्री लावा. वैयक्तिक योजना आहेत त्यामध्ये फक्त विहिरीच्या इतर योजना, गायगोटा असेल किंवा अन्य योजना असेल, ह्या चालू राहू द्या, परंतु काही योजनांना कात्री देऊन केवळ अशा ज्या योजना अनेक आहेत, शासनाच्या अनेक घरं वगैरे असे प्रकल्प पडून आहेत ज्याचा कसलाही काही उपयोग होत नाही, या सर्वांचा अभ्यास करून शासनाने सगळ्यात पहिल्यांदा दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्या लोकांची, लक्षात ठेवा, तुम्ही सर्वेक्षण करा, ज्या ज्या लोकांची शासना आता काय झालेलं आहे, अनेकांची शेती वाहून गेलेली आहे. आता समजा उदाहरणार्थ दहा हजार एकर शेती आहे, तुम्ही आपण फक्त हे उदाहरणासाठी ठरवत आहोत, दहा हजार एकर शेती आहे, शासनाने सगळ्यांना सरसकट मदत देणं अपेक्षित आहे. तुम्ही एकरी पाच हजार देता, एकरी सहा हजार देता, एकरी काय देता, हा तुमचा प्रश्न आहे. परंतु त्या दहा हजार एकरमध्ये एक हजार एकर शेती अशी आहे ज्यांची शेती अशी खरडून वाहून गेलेली आहे. लक्षात ठेवा, किमान त्या शेतकऱ्यांना प्रत्यक्ष पाहून प्रत्यक्ष पाहून पंचनामा करून किमान हेक्टरी पन्नास हजार रुपये अशा शेतकऱ्यांना तुम्ही मदत करणं गरजेचं आहे. किमान हेक्टरी पन्नास हजार.
अशा शेतकऱ्यांना आणि बाकी शेतकऱ्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने काय मदत करायची ती सरसकट मदत करा. पण यामध्ये ही मदत करताना ॲक्च्युअल ज्यांची वाहून गेलेली आहे, काय असतं, कोणी गावातील नेता असतो, तालुक्यातला नेता असतो, जिल्हा परिषदचा नेता असतो, मग जवळचा कोण म्हणजे जो ज्याची खरोखर शेती वाहून गेलेली आहे त्याला मदत भेटत नाही आणि ज्याची शेती वाहून गेली नाही त्याला मदत भेटते. अशा पद्धतीचं अशा पद्धतीचा कारभार सर्रास होत असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, या दोन गोष्टी शासनाला करणं सहज शक्य आहे आणि हे केल्याशिवाय पर्याय नाही. लक्षात ठेवा देवाभाऊ, तुम्हाला हे करावंच लागणार आहे. तुम्हाला सरसकट कर्जमाफी ही करावीच लागणार आहे आणि नव्याने शासनाला, नव्याने लक्षात ठेवा, नव्याने तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज द्या आणि त्यानंतर शेतकऱ्यांना कर्ज माफी करण्याची परत वेळ येणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही उदाहरणार्थ एखाद्याकडे पाच एकर शेती आहे, त्याला नव्याने दोन लाख रुपये कर्ज द्या, एकरी चाळीस हजार रुपयेच कर्ज द्या तुम्ही, परंतु त्या शेतकऱ्याला पाच वर्षामध्ये जेवढं कर्ज आहे तेवढं परत करायला हवा. दरवर्षी चाळीस हजार, दरवर्षी चाळीस हजार भरायचे आणि पाच वर्षामध्ये दोन लाख नील करायचे आणि पुन्हा दोन लाख उचलायचे. अशा पद्धतीने केलं तर कर्जमाफीचीही वेळ येणार नाही, शेतकऱ्यावरही लोड येणार नाही. अशा पद्धतीची धोरणं शासनाने राबवणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरीही सुखी होईल. शेतकरी संकटात आहे, त्यामुळे आज तात्काळ कर्जमाफी आणि मदत ही भेटलीच पाहिजे आणि त्यासाठीचे अनेक मार्ग आहेत, अगदी सहज शक्य आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.